Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत भरला आंबा महोत्सव, एक से बढकर एक व्हरायटी. खानापूरच्या आंबा उत्पादक शेतकऱ्याचा बोलबाला. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी.
The mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. Hashtag DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार. सांगलीत मार्केट यार्ड इथं महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमानं भरलेल्या आंबा महोत्सवामध्ये खानापूर गावातील विजय हनुमंत मोरे या आंबा उत्पादक शेतकऱ्याची जोरदार चर्चा आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते या आंबा महोत्सवाचा शुभारंभ झाला. खानापूरच्या विजय मोरे या शेतकऱ्याने सेंद्रिय पद्धतीने आंबे पिकवलेत आणि उत्पादित केलं. विजय मोरे यांच्या शेतातील जवळपास अठरा जातींचे आंबे या आंबा महोत्सवात जवळपास पाहायला मिळतात. यामध्ये पायरी, आम्रपाली, दूधपेढा, केशर, साखरगोटी यासह अन्य आंब्यांच्या जातींचा समावेश आहे.
माझं नाव विजय हनुमंत मोरे. खानापूरला आपली बाग आहे टोटल एकोणतीस एकर आणि आपल्या बागेतल्या आत्ता आपण इथे साधारणतः अठरा व्हरायटी आणलेल्या आहेत. आणि आंबा महोत्सवाच्या माध्यमातून आपला प्रामुख्याने जो उद्देश आहे तो असा आहे की सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले आंबे बऱ्याच ठिकाणी भेटतात, पण सेंद्रिय पद्धतीने उत्पादित केलेले आंबे कोणाचे आहेत का याचं सर्चिंग जास्तीत जास्त आम्ही केलेलं आणि त्याच्या अनुषंगाने सगळे आमचे आंबे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले आणि उत्पादित केलेले आहेत. तर त्याच्यातले आमच्याकडे लंगडा, आम्रपाली, त्यानंतर हापूस, अ, अं, क्रोटॉन, राजापुरी, दूधपेढा, पायरी, केशर, साखरगोटी, नंतर गुलाबखास अशा वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याकडे आहेत आणि प्रत्येक व्हरायटीची एक वेगवेगळी खासियत आहे. दूधपेढा जसं की हा आंबा आहे, हा आंबा शुगर पेशंटसाठी खूप चांगला आहे. ह्याला इथे नाक आहे, या नाकावरती प्रेस केलं तर कुई बाहेर पडते, तुम्ही चमच्याने हा आंबा खाऊ शकता. आणि शुगरसाठी लोक आंबा खात नाहीत, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंब्यामुळे शुगर कधीच वाढत नाही. बऱ्याचशा डॉक्टरांचं हे सजेशन आलेलं आहे.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती आणि पणन विभागामार्फत आज सांगलीमध्ये आंबा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे आणि इथे खूप प्रकारचे आंबे, शेतकऱ्यांनी लावलेले खूप चांगल्या प्रकारचे आंबे आज इथे सांगलीकरांसाठी उपलब्ध झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ते तयार केलेले आहेत तेच ते त्यांचे आंबे विकतायत आणि त्याच्यामुळे ग्राहकांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये खूप चांगला संवाद या निमित्ताने निर्माण होतो. नेहमी दुकानदाराकडे आपण जे आंबे घेतो तेव्हा कुठल्या शेतकऱ्याच्या दुकाना शेतकऱ्याच्या शेतात तयार झालेत हे आपल्याला माहीत नसतं, पण इथं तो शेतकरी समोर असणार आहे आणि त्या शेतकऱ्याला आनंद होतो, ग्राहकांना एक आनंद होतो आणि बहुधा अनेक वर्षांचा एक संबंध आंब्याच्या बाबतीत या निमित्ताने तयार होतो. त्यामुळे मी A P M C Sangli यांचं खरंच अभिनंदन करतो की त्यांनी हे खूप चांगला असा हा प्रयोग केलेलाच आहे. त्याचबरोबर मी असं सांगू इच्छितो की आंब्यांच्या व्हरायटीज खूप चांगल्या आहेत. म्हणजे मी इथं हा कापूस पाहिला, हापूस पाहिला, केशर पाहिला किंवा बाकीचे आपले जे आंब्याच्या व्हरायटीज पाहिले. एक साडे किती किलोचा, एक साडेतीन किलोचा आंबा मी आत्ता पाहिला आणि मला असं वाटतं की हे सगळे आंबे आहेत त्यांची जर का आपल्या शास्त्रशुद्ध पद्धतीने तयार केलेली कलमं जर का शेतकऱ्यांनी विकली तर आंब्याच्या सोबत वर्षभर त्याला कलमाचे पैसेसुद्धा मिळतील आणि जेवढं उत्पन्न आता मिळतंय त्याच्या दुप्पट किंवा अडीचपट उत्पन्न त्यांना त्या कलमातून सुद्धा मिळत जाईल. त्यामुळे आज हा आंबा महोत्सव महोत्सवाला सर्व सांगलीकरांनी येऊन अनेक ठिकाणी खऱ्या अर्थाने ऑर्गॅनिक आंबे आपल्याला इथे मिळतील, त्याचा सर्व सांगलीकरांनी लाभ घ्यावा असे मी या निमित्ताने आवाहन करतो. नाही, सगळीकडे हे ब हे प्रदर्शनं सगळीकडे भरवली गेली पाहिजेत आणि त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूयात.
मी डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, कोल्हापूर. आज आपण सांगलीमध्ये सांगली आंबा महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती ही आमच्यासोबत आहे. खरं तर आंबा उत्पादकांना आंब्याचं उत्पादन घेणं खूप चांगल्या पद्धतीने येतं, परंतु मार्केटिंगच्या बाबतीत त्यांना कुठंतरी नवीन चॅनल मिळालं पाहिजे, नवीन व्यासपीठ मिळालं पाहिजे. या उद्देशाने आमचे राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण राज्यामध्ये आपण अशा प्रकारचे आंबा महोत्सव आयोजन करतो. वास्तविक पाहता पुण्यामध्ये दोन महिने झाले आंबा महोत्सव सुरू आहे. त्याचप्रमाणे नाशिक, औरंगाबाद, अमरावती, नागपूर आणि आता आपण सांगलीमध्ये घेत आहोत. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं व्यासपीठ शेतकऱ्यांना या माध्यमातून मिळतं आहे. आज आपण जर पाहिलं तर जे कोकणातील हापूस आंबा या ठिकाणी आलेला आहे, त्या आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे क्यू आर कोडचा वापर केलेला आहे. क्यू आर कोडचा वापर केल्यामुळे ग्राहकांची फसवणूक जी होते की हापूस हा कोक म्हणजे कर्नाटकमधून पण येतो, तामिळनाडू पण तामिळनाडूमधून येतो, परंतु तो आपला रत्नागिरी हापूस किंवा देवगड हापूस या नावाने बऱ्याचदा ग्राहकांना घ्यावा लागतो. तर याला कुठंतरी आळा बसावा म्हणून शेतकऱ्यांनी क्यू आर कोडचा वापर सुरू केलेला आहे. आपण जर ते क्यू स्कॅन केला क्यू आर कोड तर ते शेतकऱ्याची पूर्ण कुंडली आपल्याला कळते. तो शेतकरी कुठला आहे, त्याचं लोकेशन कळतं, त्याचा मोबाईल नंबर मिळतो आणि महत्त्वाचं म्हणजे तो आंबा कोणत्या दिवशी काढलेला आहे हे सुद्धा ग्राहकाला माहिती होतं. आज आपण इथं जर पाहिलं तर जवळ तीन ते चार जिल्ह्यातले आंबा उत्पादक शेतकरी आलेले आहेत. यामध्ये हापूस असेल, पायरी असेल, त्यानंतर केशर असेल, या प्रामुख्यानं व्हरायटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच आपण आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जे आंबा आंब्याचे काही उत्पादन घेतलं जातं त्या जवळजवळ बत्तीस जाती इथं आपण डिस्प्ले केलेल्या आहेत. या बऱ्याचशा जाती शे ग्राहकांना माहीत नसतात, त्यामुळे तो एक खूप मोठा एक म्हणजे संधी ग्राहकांना मिळालेली आहे. त्यामुळे या बत्तीस प्रकारच्या आंब्याच्या जातीसुद्धा आपल्याला या महोत्सवाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी एक सांगलीकरांना विनंती करतो की त्या सर्वांनी या महोत्सवास चांगला प्रतिसाद द्यावा, भेटी द्याव्यात आणि आंब्याची खरेदी करावी. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.